अमरावती जवळ झालेल्या एका भीषण अपघाताने हादरून सोडले आहे भीषण अपघातात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक लहान मुलगा गंभीर जखमी झाला आहे अमरावती जिल्ह्यातील तिवसा पोलीस स्टेशन हद्दीतील भारवाडी जवळ वीस जुलैच्या रात्री एक अपघात घडलाय अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून जालना येथून नागपूरमधील दर्ग्याकडे दुचाकीवरून निघालेले तीन प्रवासी काळाच्या दाढेत ओढले गेलेत मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगात असलेल्या दुचाकीवरील चालकाचे नियंत्रण सुटलेत आणि ती थेट रस्त्यावरील दिशादर्शक फलकाला जाऊन धडकली हा अपघात इतका भीषण होता या की यामध्ये दुचाकीवरील इम्रान खा अजिज खा आणि सहिल खा अहमद खा या दोघांचा जा, जागीच मृत्यू झालाय हे दोन्ही मृत आणि अपघातात गंभीर जखमी झालेला लहान मुलगा जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील रहिवासी आहेत या अपघातातील भीषणता इतकी होती की लहान मुलाचा हात तुटून पडला जखमी मुलाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते आहे तिवसा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत युती अमरावती अपघाताची सविस्तर बातमी या घटनेने महामार्गावरील सुरक्षितेचा प्रश्न पुन्हा एकदा एर आला आहे जखमी मुलांच्या प्रकृतीसाठी आपण सर्वजण प्रार्थना करूया